अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
गोदावरी नदीच्या धारणगाव येथील नदीपात्रातून शासकीय मालकीची वाळू विनापरवाना बेकायदा वाहतूक करताना पोलिसांनी सचिन प्रकाश पवार, वय 25, धंदा ड्रायव्हर, राहणार वाकद, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या विरुद्ध पोलिसांनी कारवाई करून MH 17 BY 3524 या क्रमांकाचा 20 लाख रुपये किमतीचा ट्रक, 30,000 रुपये किमतीची 6 ब्रास वाळू असा एकूण 20,30,000 रुपये किमतीचा ऐवज कोळपेवाडी ते kopargaon रस्त्यावर धारणगाव शिवारात युवराज रणशूर स्मारकाच्या समोर पकडून जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस नाईक रामचंद्र हिरामन साळुंके यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार GS Mandekar करीत आहेत.